बाबा, काय म्हणताय बोला आता. आलो आलो की पांडुरंगा विठ्ठला भगवंता, उठून बसावायच. I I I I I, आलं आमचा आबा, आलं बरं का आबा. आहा लगा रग अंगात हाय अजून. हा, काय म्हणताय?
काय
हाका मारताय? हा हा हा, सुनला वय ती स्वयंपाक चाललाय तिचा, डबा भरून द्यायचा आहे, कामावर जायचं. काय म्हणताय मग?
काय नाही.
हाय का बरं? झाला का चहा पाणी? काय खाल्लं?
काय भाकरी नाही काय दुसरं जेवायचं.
आणि ते संपलं वय, बिस्किट संपलं वय?
दोन बिस्किट.
खारे टोस्ट संपली वय? टोस्ट संपली माना लागल आता मग.
काय नाही.
हाय ना बरं?
हो.
हा, चला मग, येऊ का मग? बसा निवांत.
हो, या.
हा, हाक मारा लागलं काय तर.
हो.
हा, चला.
नंतर इकडं.
बर बर, आज आषाढी एकादश आहे.
हो.
उपास आहे तुमचा?
हो.
उपास तुमचा? तुम्ही धरायचा कशाला, आम्ही धरणार. हा, आईला लावू वय. बर बर, चालतंय, चला. हे पारुशे आबा, ही ना नाही गेली आबा.
<laughs>
बर, सुनत लावतो इकडं. हा आबा म्हणतो आय. अगं आबा बोल तुला काय माहित, आईला म्हणलं होती करती फराळाचं चाललंय. फराळाचं बघा मस्तपैकी फराळाचं बघा, कुठं बघा किती बनवलाय. एवढा कुठं आहे? अगं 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 अगं. हात घालून उपास तपासायचं ग माणसं, उपास तपास आहे स्वरा. असू दे, हीच आपली. हा, एका जागी बसून खायचं, तसं खायचं नाही. झालं काय फराळाचं?
खायचं नाही बाळा.
लई मिरची टाकू नको, लई मिरची टाकती लागा तू, आग पडेल लागा. झालं, आज रविवार एकादस. एकादस म्हणजे सकाळ सोडायच्या आणि मी उद्या संध्याकाळ सोडणार. सोमवार आहे माझा. होय का आई? होय आई?
हो.
सोमवारी सोडणार मी संध्याकाळी ना?
तुझ्या मनाने आता उद्या सोडणार तर सोमवारी.
संध्याकाळीच उद्या ग.
पप्पा.
एकादस बिघडती या, सोमवारी बिघडती या, दोन्ही संगडी चालू ना. बघा आमच्या लाईट कशी करते.
गावाकडे लाईटीचा प्रॉब्लेम हीच असतात हो.
पप्पा.
है का नाही स्वराग? हे शांत बसायचं, कडा कडा करायचं नाही. तो आता आजी फराज करत मस्तपैकी. आबाने खाक मारली कशाला काय माहिती.
कुणाला?
तुला.
मला म्हणली.
हो.
जाती की आता फराळाचं करून. आता त्यांना जायचे काम.
आबाला म्हणलं की फराज करते आहे.
फराळाचं करून जाते.
उपास एकादश आहे. आबा म्हणून तुमचा उपवास आहे होय. आबा म्हणतो हो माझा उपवास आहे. <laughs> आता कशाला धरतो तो उपवास?
म्हणलं.
मला काय काढच होय ग? हा.
ती गंजी खात की गंजी केल्या.
हा.
गंजी दिल्यावर खात होत.
मग स्वराला दोघाला गंजी होई आणि आपल्या दोघांना तिघांना हा मग आहे.
खिचडी.
आमच्यात ते फक्त माणूस नसतं, आद्यात नसतं आणि मध्यात नसतं. है का नाही काय? है का नाही? खरं आहे का नाही? आईला बी राग येतो त्या त्या माणसाचा, पण आई आपली बळ बळ ग घेते. है का नाही काय? येतो का राग तुला? आई नाही तर राग होई.
हम्म. आता राग मानून काय करतो? काय करतो राग मानून? राग मानला तरी ती आपल्याला बी तेच वाटेल जायचंय. हा.
तेवढं खरं आहे तुझं.
हं?
नाही, आमच्या आईचा स्वभावच वेगळा आहे.
राग मानला आणि काय हे केलं जीव राहतोय का?
आम्ही त्या माणसाच्या
एवढ्या घासाला जीव राहतोय का आपला?
मग काय आबाला द्यायचं आपलं, आबाला जपायचं आपलं ग.
हा? हा मला बी समजायला दोघांना बी. काय करायचं
त्याला कशाला तवा? आईचा लय जीव आहे.
मग आता काय करतो?
आईचा जीव राहतच नाही.
आई काय झालं?
सासरा नाही, सासू नाही. सासू तर कसं आहे माहितीये का? सासू आईची हे बरं काय, पण आबाव लक्ष आमचं असतच. आईचं स्वराचं, स्वराचं जास्त कोण असतं आबाव लक्ष. काय काय आणलं का नाही त्यातलं देणारच स्वर सांगायच्या ते नाही का नाही ग?
देते का काय तू आम्हाला?
पप्पा.
हो म्हणावं.
आम्हाला काय खायला आणलं?
कशी काय लाईट आमच्याकडे? ए लाईट नाही करत लाईटीचा. #LightBill.
आबी.
कसं काय?
पप्पा, हे का बघ.
दिसतच नाही काय घरात तर. आता हे स्वयंपाक केला की करायची बंद.
चाललंय बघा. आज आज आषाढी एकादशी, सगळ्यांना शुभेच्छा आहे.
हम्म.
तुला बी आहे.
एकादस.
हा.
आज ही काय फराळ करते
वर्षाची आषाढी एकादश असती.
हम्म.
तो का फराळासाठी बघा बघा भरून होती या. अरे आमची हुशार आहे हो. बघितलं का? आता त्यातलं सुकूट आहे का ना भरून ठेवणार उंद्याच्याला आहे का नाही काही?
संध्याकाळी उद्या.
कालवान उंद्या.
पप्पा.
मग चालूच असतं सारखं.
पप्पा.
बस बस, आजच्या दिवसापुरता. आज सगळ्यांचा उपास आहे इथं. उद्या एकच फक्त आहे, माझाच फक्त आहे.
हम्म. संध्याकाळच्याला.
हो तेवढं आहे. मग आता कडे भरणार की आपली दुसरी कडे कुठे गेली?
संध्याकाळी आणखीन करायचं. दुसरीकडे आणते की.
मोठी आहे ती.
हम्म. मी दोन आहे त्या बाहेर.
बस बस आहे, लय कमी करती लागा ती गाय पण लागा. लिंबू टिंबू स्वरा आणखीन त्यात आहे. हा बा स्वरा.
नाही.
हम्म.
नाही होय. अयो.
पप्पा, मी कुठली कपडे घालू?
तो का आजीला सर, आजी नवीन कपडे आणली ती सर की आजीला कुठे तुम्हाला कुठे?
आज आम्ही आली का पिनवी
दुसरी आणते मी आता की दुसरी
चला, लाईक करा व्हिडिओ आपल्या.
बाबा.
ग बासकी बासकी.
आता तिला शिकायला काय कर.
सर्दी होई. हा, चल दवाखान्यात चल. नवय का ग?
हा, काय रे?
दवाखान्यात आची स्वरा, बस बस, लाईट लाईट जाते तू नीट बसायचं. तुझं नाव सांग मला पूर्ण.
शोधा.
आणि तुला पाचचा पाडा येतो ना? हा, पाच एके.
थांब.
हा.
पाच एके पाच, पाच दहा.
हा, ते नाही, त्यावेळेला घ्यायचा. पाच दोन्ही 10, पाच त्रिक पाच चौक 20.
12. 16. 20.
पाच चौक पाचा पाचा पाच सक 30.
25. 30.
पाच सता 35.
35.
पाच आठे 40.
पाच एके पाच एके पाच, दोन चार, 40.
काय झालं तर अडकलं काय?
50. 50.
लय येडाय लागा ही, लय येडाय. चल तर असू द्या, आज आषाढी एकादशीचा पुन्हा एकदा तुम्हाला शुभेच्छा, भरभरून शुभेच्छा. कोणाकोणाचा उपवास आहे कमेंट करून सांगा आणि प्रत्येक कमेंट मध्ये लिहा रामकृष्ण हरी. हे का नाही? रामकृष्ण हरी. होय स्वरा?
बघ आला का नाही की बाबी तसंच करतो.
काय लागा, आम्ही जायचं ना कुठं मग कायच म्हणली अहो.
कुठं?
आईच अशी म्हणायची म्हणली आम्ही जायचं कुठं?
तुला नाही म्हणत.
आषाढ एकादशीच तसं म्हणती तुम्हाला लागा काय लागा हे लागा, अजिबात मला पटलं ना लागा ही. हा लागा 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 स्वरा.
कसं पटलं?
तुझी किती?
तो खाय का झालं, पोरगी शिकली तुझी किरडी म्हणायला.
किती?
बघ आई, आपली शिकवण
किती?
ए पोरा.
ना तोंडावर पडली.
मी पडते, मी पडते, मी
कसं काय करायचं पांडुरंगा विठ्ठला, आज हाय आषाढ एकादश. आय म्हणती जा तिकडे पंढरपूरला, म्हणती मला कशाला थांबलाय तू घरी इथं? घरात आला की तू मला नको नकोच होतं या. आईला पांडुरंगा सांग बाबा, वाट दाखव मला बाबा. अडवून ही वारी माझी अडवून राहिली नाही, शेवटी वारी झाली माझी जन्माची वारी, ही वर्ष गेलं वाया माझं.
तुला जमत होती की.
अगं पोरगी पोरगी काय आता झालं एवढंच वर्ष, पुढलं वर्ष माझं मोकळंच आहे मला जायला. तिची आई ते जवळ असणार.
ती बंद कर ग, ती बॅटरी लाव.
का ग? नाही काय होत?
लाख लाख करती लाईट.
नाही काय करत, गेलो झालं बंद आहे का? तुझ्या काराने लाईट बी कटकट करायची राहिली बघ मग <laughs> आहे का?
आजीच्या कार बघ किती, आजीचा कार आणि लाईट बिल लाईट चकचक करायची बंद राहिली. आई वाईट, आई वैतागली दोस्तांनो, माझ्या वैतागली आई.
ताई तर डबा चपटा डबा घासून आण गं बाबाला डबा भरून दे बाबा.
जा अभ्यास करते.
चपटा डबा बाहेर आहे.
माशी देते.
हे टोपणाचा कुठे टोपण ग?
बर कुठे? तिकडे मी आणतो, तिकडं मी आणतो डबा घासून.
काय नाही बाहेर जाय.
अगं ते अभ्यास करते, आता काय करते, उठवायचं का अभ्यासाचं? सांग की.
माशी देते.
बरं आणखी मी फराळाचं करतो ना.
दे की मी आणतो डबा घासून.
काय नक्क मी घासते की फराळाचं परातल्यावर काय सांगू
अगं असून दे आई, तो सांगितलेलं मला आई राग नाही मला, आई माझी आहे शेवटी.
तुला नाही म्हणलं.
14. मग चुकतंय.
हा, लिहा लिहा.
मग चुकते फुका.
नाही चुकत, नाही चुकत.
मग चुकते चाचा.
<laughs>
14.
पोरीचं चुकायला लागलं तुझ्या कारण तू रागात बघायला लागली, पोरगी चुकायला लागली इकडं.
किती तुझी?
ए तुझं म्हणायचं नाही, आजीनी शिकवलं या.
येड्यावानी कसं करते बाया, तसं बोलू नाही म्हणलं मग काय.
ती ती काय म्हणली माहिती का मगाशी? आज संध्याकाळीच बाय ही दिसाना माझ्याकडे चालू आहे, माझ्याकडे आहे, माझ्याकडे तोंड चालू आहे माझं तर.
आवाज आवाज
आवाज येतो की मग तुझा काय आवाज होतोय ताव? आई भीती या.
हे म्हणले.
हा नाही हाय हाय का नाही स्वरा ग? बघ अभ्यास करते का नाही पोरगी? बघ बघ आजी, पोरगी किती हुशार आहे. नाद नाही करायचं करायचा. हा कर कर अभ्यास कर. आम स्वरा अभ्यास नाही करते अहो. तीन तीन दिवस झाला घरी येतात, आज तिसरा दिवस आहे. 3 दिवसाचा अभ्यास तिच्याकडून आज करून घेणार आहे. कर अभ्यास. हे 5 तारखेचा अभ्यास चालाय बघा, तारीख टाकली त्याच्यावर. बेचपाट चाललं 5 पर्यंत पाडपाट चालते. बघा किती हुशार आहे पोरगी माझी. <laughs> अगं बाई पोंगा सुटते या इकडं. चला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. हाय का नाही काय?
हम्म.
आणि या फराळाच खायला मस्तपैकी.
20.